नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण रव्यापासून आणि घरात असणाऱ्या भाज्यांपासून मस्त खमंग असा नाश्ता बनवणार आहोत. तर हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल, कारण हा खूप चविष्ट नाश्ता बनतो आणि खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी साहित्यात तयार होतो. आणि तुम्हाला दिसत असेल किती खरपूस मस्त भाजून घेतलं आहे, खूप याला चांगली जाळी पडली आहे. तर गरमागरम हा नाश्ता खायला खूप चविष्ट लागतो. तर चला कसा बनवायचा ते पाहूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक पेला बारीक रवा लागणार आहे. तर रवा इथे बारीक वापरायचा आहे. जाड रवा असेल तर मग मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. त्यानंतर इथे पाऊण पेला आपण दही टाकलेलं आहे. तर सर्व प्रमाण आपण एक पेल्याच्या मापाने घेणार आहोत. तर त्याच पेल्याने मी एक पेला पाणी घेतलेलं आहे. आता आपण दही आणि रवा अगोदर मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे. तर दही थोडंसं मिक्स करून घेतले रव्यामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे भिजवून घेऊयात. आणि पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचे, कारण आपल्याला फक्त रवा भिजेल एवढंच पाणी टाकायचे. लागलंच तर पुढे आपण पाणी आणखीन टाकू शकतो. तर हे मिश्रण आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचे, जस्ट भाज्या आपल्याला परतवून घेण्यापर्यंतच. तर इथे थोडंसं पाणी टाकून हा रवा भिजवून घेतला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने रवा भिजवून घ्यायचा आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि हा रवा बाजूला ठेवूयात, म्हणजे रवासुद्धा चांगला मुरला जाईल. तोपर्यंत आपण या भाज्यांना फोडणी देऊन घेऊयात. तर बारीक चिरून घेतलेले कांदा, थोडी शिमला मिरची, टोमॅटो छोटा एक आणि कोबी घेतला आहे. तर तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. आणि मी टोमॅटोमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता आपण फोडणी करण्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. जस्ट आपल्याला फोडणी द्यायची आहे तेवढंच तेल याच्यामध्ये टाकायचे. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे टाकायचे. ते चांगले तडतडले की एक ते दोन बारीक चिरून घ्यायची हिरवी मिरची ते टाकायची. मग नंतर कांदा टाकूया आणि सर्वच या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट आणखीन तुमच्या आवडीच्या भाज्या कोणत्याही वापरू शकतात. आता आपण या भाज्या सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ या भाज्या परतवून घेऊयात. तर या भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, थोड्याशा हलक्या फुलक्या परतवून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. तर चवीनुसार मीठ फक्त आपण भाज्यांपुरतं टाकले, नंतर रव्यामध्ये सुद्धा टाकणार आहोत, तर हे लक्षात ठेवायचे. आणि छोटा पाव चमचा आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर मिश्रण सगळं परतवून घेतले. गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक दोन मिनिट हे आपण कमी गॅसवरती वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर थोडीशी वाफ देऊन घ्यायची. दोन मिनटामध्ये भाज्या थोड्याशा हलक्या फुलक्या सॉफ्ट होतात. तर जास्त शिजवायच्या नाही आहेत, कारण त्याचा क्रंचीनेस आपल्याला थोडासा तसाच पाहिजे, म्हणजे नाश्ता खाताना खूप छान टेस्ट लागते.
तर हे पहा, या भाज्यासुद्धा आपल्या सॉफ्ट झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि या भाज्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत आपला रवासुद्धा चांगला मुरलेला आहे आणि रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब करून घेतले. पहा, आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपण फक्त रव्यापुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचे. आता याच्यामध्ये या भाज्या परतवून घेतलेल्या टाकून घ्यायचे. तर सर्व भाज्या याच्यात टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स केलं होतं रव्याचं तेव्हा किती पातळ होतं आणि आता दाटसर झाले. तर आपण जे एक पेला पाणी घेतलेलं त्यातलं थोडं शिल्लक होतं ते सर्व पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर बरोबर आपल्याला एक पेला पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं कारण रवा पाणी शोषून घेतो त्यामुळे. आता आपण सर्व हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचा इनो टाकून घेऊयात आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. तुम्ही याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा पाव चमचा टाकू शकतात. तर व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेतले तर मिश्रण एकदम परफेक्ट असं आपलं तयार झालं आहे. तर अशीच याची थिकनेस ठेवायची, खूप पातळ करायचं नाही, नाहीतर ते आपल्याला व्यवस्थित पॅनवरती पसरवता येणार नाही. अशीच याची थिकनेस ठेवायची हे दाटसर. तर चला लगेचच आता नाश्ता बनवायला घेऊया. तर पॅन गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. पॅन गरम झाला की दोन चमचे मिश्रण पॅनवरती टाकून घ्यायचे आणि चमच्याने हलके हाताने असं याला गोल आकार देऊन घ्यायचे, पसरवून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित याला पसरवून घ्यायचे. तरी ते आपण दोन चमचे मिश्रण टाकून घेतले आणि हे पसरवून घेतले. याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तर तुम्ही छोटा पॅन असेल त्यामध्ये किंवा छोट्या कढईमध्ये, खोलगट कढई असते ना, त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात. आता वरून आपण झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती दोन मिनिट हा नाश्ता चांगला एक साईडने भाजून घेऊया. तर थोड्या वेळाने झाकण काढून घ्यायचे. आता आपण हा नाश्ता खालच्या साईडने चांगला भाजले की नाही ते पाहूया. तर हे पहा, मस्त खरपूस असा भाजलेला आहे. तर पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस भाजेल. तर थोडंसं तेल लावायचे आणि हा नाश्ता आपण पलटी करून घेऊया. तर एकदम परफेक्ट असा भाजलेला आहे पहा. तर आपण लगेच पलटी करून घेऊयात. वाव, किती छान याला रंग आलाय पहा. असाच हा नाश्ता कमी गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा, पलटण्याची घाई करायची नाही. व्यवस्थित एक साईड भाजली की मग व्यवस्थित तो निघला जातो, तुटत नाही.
तर हे पहा, आणि जाळीसुद्धा खूप सुरेख पडली आहे, रंग छान आला आहे. तर दुसरीसुद्धा साईड आपण थोडा वेळ अशीच भाजून घेतली आहे. तर उलटण्याने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखा हा नाश्ता भाजला जातो. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आला आहे. असाच हा नाश्ता दोन्ही साईडने अलटीपलटी करून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आपण इथे हा नाश्ता भाजून घेतला आहे, काढून घेऊयात. तर आता आणखीन एक मी बनवून घेते. तर सेम पद्धतीने तसंच बनवून घ्यायचे. तर थोडंसं तेल लावून घ्यायचे पॅनला आणि दोन पळी हे मिश्रण टाकून घेऊन असं हलक्या हाताने पसरवायचे. तर खूप जाड जाड बनवायचं नाही, मिडियम आकाराचे असे बनवून घ्यायचे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हा नाश्तासुद्धा दुसऱ्या साईडने अलटीपलटी करून व्यवस्थित भाजून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच खरपूस होईपर्यंत भाजला जाईल आणि आतमध्ये कच्चा राहणार नाही. तर आता आपण उघडून पाहूयात. तर हे पहा, वरची साईड पूर्णपणे सुकली जाते ज्यावेळेस हा नाश्ता खालच्या साईडने भाजला जातो. पण थोडंसं तेल लावून घेतले आणि आता आपण पलटी करून घेऊयात. तर दुसरी साईडने सुद्धा छान हे खरपूस भाजायचे आणि एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचे. तर असं उलटण्याने प्रेस केले की सर्व बाजूंना चांगला रंग येतो आणि भाजतातसुद्धा याच्या सर्व बाजू चांगल्या. तर थोड्या वेळाने आपण परत चेक करून पाहूयात. तर हे पहा, आता आपण पलटी करूया. तर तुम्हाला दिसत असेल किती सुरेख याला रंग आलाय आणि हे सुद्धा छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतले आणि जाळीसुद्धा अप्रतिम पडली आहे. तर असाच हा नाश्ता सर्व आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेले आहेत. तर हा नाश्ता दिसायला जेवढा सुरेख दिसतोय खायला तेवढाच भन्नाट चवीचा लागतो आणि तुम्ही तर पाहिलेलाच आहे. घरामध्ये असणाऱ्या साहित्यात आपण हा नाश्ता बनवलेला आहे. तर आत्ता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि रोज रोज एकच नाश्ता जर बनवला तर त्यांनासुद्धा खावासा वाटत नाही. त्यामुळे तुम्ही असे वेगवेगळे हलके फुलके साधे सोपे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकतात. आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि हो.